बातमी आहे तीन मित्रांची. पुण्यामधल्या शिरूर तालुक्यातील हे तीन मित्र, तिघांनी एकत्र अभ्यास केला, एकत्र वकिली केली आणि आता स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होत तिघेही एकाच वेळी न्यायाधीश झालेत. तेव्हा या तीन मित्रांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
Maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये तीन मित्रांनी घवघवीत यश मिळवले आणि न्यायाधीश पदाला गवसणी घातलेली. आपल्यासोबत हे तीनही मित्र आहेत, आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन. काय सांगाल, सोबत अभ्यास करत हे यशाला गवसणी घातले, कसं पाहता याकडे?
निश्चित सर की सोबत आम्ही नेहमी अभ्यास करत होतो. दोन हजार एकवीस पासून आम्ही सगळे अभ्यास करतोय सोबत आणि ज्यावेळेस मला मोटिवेट डिमोटिवेट होईल त्यावेळेस मला मित्रांनी नेहमीच सहकार्य केलेलं आहे. त्याच्यातून आम्ही सगळ्यांनी मिळून सोबत अभ्यास केला, त्याच्यातून हे यश आम्हाला मिळालेलं आहे.
कसं पाहताय यशाकडे तुम्ही?
आम्ही तिघांनी खरं तर अक्षय सर आम्हाला सिनियर आहेत. आम्ही तिघांनी एकत्रित अभ्यास चालू केला. अभ्यास चालू केल्यानंतर आम्ही तिघही एकाच गणेश शिरसाट सरांच्या मार्गदर्शनाखाली घडलो. त्यानंतर अभ्यास करत असताना आम्ही तिघांनी एक चार वर्षापूर्वी असं ठरवलं, अजूनही आमचे मित्र जे अभ्यासात होते, आम्ही सर्वांनी असं ठरवलं की आपण सोशल मीडिया पूर्णपणे बंद करायचा. सोशल मीडिया पूर्णपणे <clears throat> बंद केल्यानंतर त्यावेळेसच आम्ही ठरवलं होतं की सोशल मीडिया आता ज्यावेळी चालू करायचा त्यावेळी आपली पहिली पोस्ट असेल की मी जज झालो म्हणून. आणि त्यात सर आता दोन तीन दिवसापूर्वी रिझल्ट लागला, त्यानंतर आम्ही तिघांनीही पहिली पोस्ट जी टाकली ती आम्ही जज झालो याची टाकली.
तीनही मित्रांनी सोबत अभ्यास करत हे यश मिळवलं, कसं पाहता?
सर, खूप आनंद होतोय सर. हा क्षण आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. खरं तर कधी कधी काय होतं, स्पर्धा परीक्षांच्या या काळ अनिश्चित काळामध्ये काय होतं, कधी कधी डिप्रेशनमध्ये जातं माणूस. त्यावेळी अशी मैत्री खूप मदतीला येते. डिमोटिवेशनच्या काळामध्ये आमच्या या मित्रांनी आम्हाला खूप मोटिवेट केलं आणि अभ्यास करायला प्रोत्साहन दिलं आणि याचा खूप फायदा आम्हाला इंटरव्ह्यूच्या फेजमध्ये झाला आणि त्यामुळेच आम्हाला आज हे यश मिळालं.
खडतर परिस्थितीतही खचून न जाता कठोर परिश्रम करत अभ्यास करत हे यशाला गवसणी घालून न्यायाधीश पदाला गवसणी घातली आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.